नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व भक्तांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथम अध्याय म्हणजे अध्याय पहिला आज आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. ठीक आहे, तर चला बघूया. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वतय नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदैवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिर्वय स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्वमत्साद्यलक्षम एक नित्य विमलमचल सर्वधि साक्षिभूत भावावित त्रिगुणरहित सद्गुरु ते नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जयाजी कलिमलनाशका, अनादिसिद्धा जगद्गुरु. जय जय क्षीरसागर विलासा, माया चक्रचालका अविनाशा, शेषशयना अनंतवेशा अनामातितानंता, जय जयाजी गरुडवाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाची पतित पावना रमा रमना विशेषवा. मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीट विराजित, तोच स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ अकर्ण नयन सरळ नासिका सुहास्य वदन दत्तपंक्ती कुदकळ्यां समान शुभ्रवर्ण विराजती रत्नमाला हृदयवरी. जे कोटी सूर्याचे ते हरी हेममय भूषणे साजरी कौ कौस्तुभूमिनी विशेष वत्सलांछनाचे भूषण चेती प्रेमळ भक्तीची खून उदरी त्रिवळी शोभायमान. त्रिवेणी संगमासारखी नाभी कमल सुंदरती जेते विधात्याची उत्पत्ती की चराचरा जन्मदाती मूळ चननी तेची पै. जाणूपर्यंत कर शोभती मनगटी कंगने विराजती करकमलांची आकृती रक्तपंकजा समान. भक्ता दयावया अभयवर सिद्ध सर्वदा सव्यकर ग गदा पद्मशंख चक्र चार हस्ती आयुधे. कांसे काशीला पितांबर विद्युले विद्युले ते सम तेज अपार कर्दळी स्तंभा परी सुंदर अभय झंघा दिसताती. जेते भक्तजन सुखावती ज्यांच्या दर्शने पतित ततरी जाते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषीवर्य. जाते कमाल करे चुरती संध्या रागा समान रक्त तळवे योग्य चिन्हे मंडित वर्णित वेद शिनले. चौथा विद्या चौसष्ट कला ज्योते वर्णित थकल्या सकळा ऐशा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कविवर लिहू न शकले महिमावर तेथे पामर मी काय. जो सकाळ विश्वाचा जनिता समुद्र कन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोतया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीला जयांची. जो सकळ विद्यांचा सागर चौसष्ट कलांचे माहेर रिद्धिसिद्धीचा दातार भक्त पालक दयाळू मंगल कार्य करिता स्मरण विघ्ने जाते निरसोन भजका होई दिव्य ज्ञान वेदांत सारा कळपेना. सकल कार्य रंभी जाना करीती ज्यांच्यास नामस्मरण ज्यांच्या वरप्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृतपूर्ण निर्विघ्नपणे होवोये जिचा वरप्रसाद मिळता. मूळ पंडित होते तत्वता सकळ कार्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता निमियेली. मूढमती ती अज्ञात काव्यादिकांचे नसे ज्ञान. माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या का नच्छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विदायक गुरुवर्य ज्याच्याच या कृपे करोनी सच्छिष्या लादे दिव्यज्ञान. तेनेच जागी मानवपण येते शके निश्चये तेवी असता माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य. चरणी त्यांची या नाम नमस्कार वारंवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञबाळ घेतली असे थोर आळ ती पुरविणारा दयाळ सद्गुरु राजा आपणाची. नवमास उदरी पिळे पाळिले प्रसववेदनांते सोशिली कौतुक करुनी वाढविले रक्षयेले अजवरी. जननजी जननजनका समान अन्य दैवत आहे कोण वारंवार साष्टांग नमन चरणी तयाच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला लीलाविग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय निमिले. तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत कर्णी कुंडले तेज अमित विद्युल्ले ते समान कामधेनू असोनी जवळी हाती धरली असे झोळी तो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होवनी श्वान श्वान वसती समीप रात्रंदिन. ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जात जो, त्या परब्रह्मासी नमन करोनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या, वाढला कलीचा प्रताप. करू लागले लोक पाप, पावली भूमी संताप. धर्मभ्रष्ट लोक बहु, पहा कैसे दैव विचित्र. आर्यावर्ती आर्यपुत्र वैभवहीन झाले अपार. दारिद्र्य दुखे भोगते शिथिल झाली धर्मबंधने. नास्तिक न मानिते वेद वचने. दिवसे दिवस होमहवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजश्रेय, अधर्म प्रवर्तका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकमय भारतखंड झाले. नाना विद्याकला आस्था लागी गेल्या सकला. ऐहिक भोगेच्छा बाळवल्या तेने सुटला परमार्थ. धर्म संस्थापन कारणे युगायुगी अवतार घेणे. नाना विधी वेश नटने जगतपतीचे कर्तव्य. लोक बहुभ्रष्ट झाले स्वधर्माते विसरले. नास्तिक मतवादी मातले. आर्यधर्माविरुद्ध मग घेतले अवतार. प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार. प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्ण कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नाना विधी. भक्त मनोरथ पुरविले त्यांसी साष्टांग नमुनी. करी प्रार्थना कर जोडिनी आपला विख्यात महिमाजनी. गावयाचे ओजले तुमचे चरित्र महासागर, पावे न कैसा पैल तीर. परी आत्मसार्थक करावया साचार. मीन तेथे जहाडो किंवा अफाट गगनासमान. आगाध आपुले महिमान अल्पमती मी अज्ञान. आक्रमण केवी करू पिपिलिक म्हणे गिरीसी उचलून घालीन काखेसी. किंवा खगोद सूर्यासी लोपवीन म्हणे स्वदेजे. तैसे असे माझे बाळ जाणूनी लढविळा. पुरविता तो दयाळ दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझे या ठाई वार्ता. मीपणाची नसेन ऐसी ऐकून या स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागी अभय तेती वरदहस्ते करोनी. उणे न पडे ग्रंथात सफल होती मनोरथ. पाहुनी आर्यजन समस्त संतोष तरी निश्चये. ऐसे ऐकोनी अभयवाणी संतोष झाला माझे या मनी. यशस्वी होऊनी लेखनी ग्रंथ समाप्ती प्राप्ती होवो.
आता नमो साधुवृंद ज्यासी नाही भेदभाद, ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित रहिती. मग निमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर, ज्यांचे काव्य सर्वत्र प्रसिद्ध असते या लेखी. व्यास वाल्मिकी महायज्ञानी बहुत ग्रंथ रचिले त्यांनी, वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावतंस नमिले कवी कवी कविदास, ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जागे झाली. श्रीधर आणि वामन श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पावन, ज्ञानते ही डोलविती मान तयांचे चरण नियमिले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकाराम मादित भक्त, ग्रंथारंभी तया नमित वरप्रसा वरप्रसादाकारणी. आहो तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करुनी, आपण हृदयस्थ होनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विलक्षण महाज्ञानी आणि विद्वान. श्रावणी सादर बैसले महापंडित आणि चतुर, ऐसा शत्रू समाज थोर. मतिमंदती त्यांच्या समोर आपले कवित्व केली आणू. परिथोरांचे लक्षण एक मला ठाऊक पूर्ण, काही असता सद्गुण आदर करिता तयाचा. संस्कृता संस्कृताचा नसे गंध, मराठीचा न ये शुद्ध, नाही पडलो शस्त्रछंद. कवित्व शतली अंगी नसे, परी हे अमृत जननी आदर. आदर धरावा जी श्रवणी, असे माझी असंस्कृतवाणी असे माझी असंस्कृतवाणी ते कडे न पहावे, न पाहता जी अवगुण ग्राह्य तितकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडूनी चरणी आपुल्या करीत ऐसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत, त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रास. त्या महोदनी धुनीत पाही अमोल मुक्त फळे घेतली काही. ध्यायवान ध्यायवना मान सुज्ञनी अवमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करून, सुंदर कसुमे निवडून हार त्यांचा गुफिला. कवी होऊन या माळी घाली श्रोत्यांच्या गळी उभा ठोकोनी बुद्धांजुळी. करी प्रार्थना सप्रेम आहो या पुष्पांचा सुवास, तृप्त करील आपुले मानस, हा सुगंध नावडे जयास, तोची पूर्णा भागी आता असो आता असोत हे बोल, पुढे कथा बहुला मोल. वदविता स्वामी दयाळ, निमित्त मात्र विष्णू कवी, वैराग्य प्रत्यक्ष शंकर, तेजे कैसा सहस्त्र कर, दृष्टा केवळ सूर्यपुत्र दृष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान, यतिराज पदकल्लार विष्णू कवी होऊन भ्रमर, ज्ञान मधुस्वर साचार रुंची तेथे घालीतसे. इति स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथमाध्याय गोडहा. मित्रांनो, पहिला अध्याय आपला सारामृताचा संपलेला आहे. दुसरा अध्याय आपण बघणार आहोत, तो पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर जोपर्यंत कोणी चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हीच कमेंट करा. चांग भलं.